शनिवार दिनांक 7 जून रोजी बकरी ईद हा सण साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी याकरता पोलिसांची कारवाई सुरू झाली आहे. बकरी ईद सणानिमित्त कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता पोलिसांकडून सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच महाराष्ट्रात गोवंश हत्याबंदी कायदा असल्याने गाय, बैल, वळू यांची कत्तल करता येणार नाही. तसेच जनावरांची अवैध वाहतूक रोखण्यासाठी देखील उपाययोजना सुरू आहेत. या संदर्भात OTVशी बोलताना अधिक माहिती नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली.
बकरी ईदच्या निमित्ताने पूर्ण जिल्ह्यामध्ये गोवंशाची कुठेही कत्तल होऊ नये या दृष्टिकोनातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी नाकाबंदी सुरू करण्यात आलेली आहे. या नाकाबंदीच्या अंतर्गत आतापर्यंत 57 गुन्हे हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये 81 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 263 प्राण्यांना आतापर्यंत मुक्त करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. ते साधारणतः किंमत त्याची 59,21,000 एवढी आहे आणि साधारणतः 1 कोटी 20 लाखाचा संपूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. या संपूर्ण मोहिमेअंतर्गत मालेगाव आणि संपूर्ण जिल्हा याच्या आंतरजिल्हा, आंतरराज्य बॉर्डर जे आहेत त्या ठिकाणी सुद्धा नाकाबंदी लावण्यात आली आहे. आणि ही फक्त तात्पुरती नसून ही नाकाबंदी जरी सणापुरती असेल तरी सुद्धा वर्षभर गोवंशाची कत्तल होणार नाही या दृष्टिकोनातून पालघर, सॉरी, नाशिक ग्रामीण पोलीस दल हे निश्चितपणे सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. Thank you.